मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहोत Ratangad आणि सोबत आहे मॉडेल. मी तुला शूट करतो.
आमचा प्रवास अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर गावातून चालू झाला. आम्ही संगमनेर मार्गे रतनगडाला गेलो.
असला मस्त व्ह्यू आहे इथून.
ते बघ, गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. इथं उजवीकडं Randha fall आहे आणि डाव्या बाजूने भंडारदरा आणि रतनगडकडे जायला रस्ता आहे. भंडारदऱ्यावरून रतनगडकडे जाताना रस्त्यात वन विभागाची पावती फाडावी लागते.
मित्रांनो, रतनगडला जाताना अर्धा भंडारदरा हा गोलाकार फिरावा लागतो, त्यानंतर रस्त्यात लागतो हा न्हाणी फॉल. आपण तो जवळून बघूयात. अरे मध्ये रेनबो आहे हा ते.
हा धबधबा खूपच सुंदर आहे आणि धबधब्याच्या मागच्या बाजूला फिरायला रस्ता आहे.
भिजला.
या धबधब्याखालील दगडांवर खूप शेवाळ आलेला आहे, त्यामुळे चालत असताना पाय सटकत होते. त्यात माझा पाय सटकला आणि पायाला खरचटलं. त्यामुळे अशा जागी व्यवस्थित लक्ष देऊन चाला, नाहीतर पडायची दाट शक्यता आहे. आम्ही हा न्हाणी फॉल बघून पुढे निघालो रतनगडकडे. रस्त्यात अनेक सुंदर सुंदर धबधबे दिसत होते. हा आहे नेकलेस फॉल. पुढे आम्ही पोहोचलो रतनगडाच्या पायथ्याशी असलेल्या अमृतेश्वर मंदिरामध्ये. मंदिराचं नक्षीकाम खूपच अद्भुत आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो, या सिरीजमध्ये मला ज्याची कमेंट आवडेल ती मी स्क्रीनवर दाखवणार आहे. आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.